लवकरात लवकर त्याच्यामध्ये.
आता हे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष चालू आहे. अनेक विद्यार्थ्याला जात पडताळणीचे सर्टिफिकेट उपलब्ध होत नाही अशी जरांगे पाटलांनी कंप्लेंट माझ्याकडे केली होती. तुम्ही पाहत असाल, अनेक जण विद्यार्थी या ठिकाणी सुद्धा आलेले आहेत. म्हणून तातडीने प्रधान सचिवाला सूचना देण्यात आल्या आहेत की एका जिल्ह्यापुरता नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये तातडीने आदेश निर्गमित करावेत आणि जात पडताळणी जे विद्यार्थ्यांचं आहे त्याला प्रायोरिटी देऊन तातडीने ते सर्टिफिकेट इश्यू करावे, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांचं ऍडमिशन होईल. आता एक प्रकरण जे माझ्यासमोर आलंय ते IITला त्या मुलाचा नंबर लागला, 18 तारीख शेवटची, 20 फेब्रुवारीला त्यांनी सबमिशन केलेलं आहे. 20 फेब्रुवारी ते आतापर्यंत त्याला जात पडताळणीचं ते सर्टिफिकेट त्याला देण्यात आलेलं नाही. म्हणून तातडीनं अधिकाऱ्यांना सुद्धा मी स्वतः फोन केला. तर मला वाटतं असे प्रकार महाराष्ट्रात जे अनेक ठिकाणी घडत आहेत ते आता घडू नयेत आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं वर्षभराचं नुकसान होऊ नये, शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून प्रधान सचिव आता तातडीने ते आदेश निर्गमित करतायत आणि मला वाटतं की आज उद्यामध्ये हे सर्व सर्टिफिकेट इश्यू करण्याचं आमचं धोरण आहे.
दादा, किती महत्वाचा विषय होता, कारण तुमच्याकडे लोक सतत चकरा मारतात.
लय अतिमहत्वाचा विषय आणि खरंच अशी तत्परता पाहिजे. मी इथं आलेत म्हणून नाही म्हणत, शिरसाट साहेबासारखी जर सगळ्या मंत्री महोदयाने तत्परता घेतली तर गोरगरीब लोक जे आशानं बघत असतात सरकारकडं, मायबाप हे शब्दानं, मायबापाचा अर्थ खूप मोठा आहे, ज्याला समजून घ्यायचा त्याने समजून घेतला पाहिजे. कारण आजचा विषय असा होता की दीपराज घोगरे म्हणून आहे, तो मुलगा आता गुवाहाटीला IITला लागलाय आणि 18 म्हणजे जून आता उद्या परवाच्या क्लोज व्हायला लागलेत ॲडमिशन आणि तुम्ही व्हॅलिडिटी देत नाही. म्हणजे मंत्री महोदयांपेक्षा बी अधिकारी शाणे झालेत असा याचा अर्थ व्हायला लागला आता. कशासाठी बाबा, काय पाहिजे तुम्हाला? ते जर एवढं तळमळीनं काम करताय, संभाजीनगरपासून अंतरवालीपर्यंत जाय, अंतरवालीपासून धाराशिवपर्यंत जाय, धाराशिवपासून अहिल्यानगरपर्यंत जाय, तिथून पुण्याला बैठका घ्या. कशासाठी घेतायत की गोरगरिबांचे कामं व्हावेत म्हणून. तुम्हाला ते फॉलो नाही करायचं, तुम्हाला अंमलबजावणी नाही करायची सांगितलेल्या विषयाची. म्हणजे गोरगरिबांच्या लेकरांचं वाटोळं व्हायला नको. आता त्या आईच्या डोळ्यात पाणी होतं बरं, स्वतः मंत्री महोदयांनी बघितले. बहुतेक ते कुटुंब अत्यंत गरीब आहे. आता एकुलता एक मुलगा, त्याच्या जोरावरती आपलं भविष्य घडवायचं आहे, रोजीरोटी पोटाची त्याला आता कमवायची, त्यातून नोकरी लागून आणि तिथंच नेमका तुम्हाला घाला घालायचा, म्हणजे नरडीचा गोट घ्यायचा नेमका अधिकाऱ्यांना. सरकारला घ्यायची इच्छा नाही, मग अधिकाऱ्याला घ्यायची इच्छा, असा याचा अर्थ आहे का? तुम्ही जाणून बीडला तसंच केलंय की शिंदे सर म्हणून आहेत, ते मंगेश भाऊ पोकळे म्हणून आहेत, त्यांच्या मुलीचं दिले. बघा आता मंगेश भाऊ पोकळे यांचं बीडचा विषय आणि ते स्वतः वकील संघाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. इतक्या हुशार माणसाच्या मुलाचं झालंय 6 महिन्यापूर्वी, मुलीचं रोखून धरले. काय पद्धत?